कायम.
कसली संघर्ष समिती आणि काय धरताय तुम्ही? हे आमचे पारंपरिक विरोधक आहेत. हा, ह्यांचं काय आहे? ह्यांचं काही सुद्धा नाही आहे. ही छत्र्या असतात ना पावसाळ्यातल्या, तसल्या पावसाळ्याच्या छत्र्यासारखे आहेत. हे नेमकी निवडणुकीच्या पुढं आमच्या बाळासाहेबांनी आता भाषण केलं होतं की नेमकं इलेक्शनच्या पुढं हे लोक वारुळातून कसं मुंग्या बाहेर येतात तसे येतात आणि इलेक्शन झाले की आत जातात. हे विरोधातनं कोणतरी उमेदवार मिळतो का आणि त्या उमेदवाराच्या माध्यमातून आपलं काय साधतं का हे बघणारी, हां हा, 5 वर्षाची सुगी करण्यासाठी आले लोक आहेत.
5 वर्ष सुगी.
त्यामुळं तो इश्यू होत नसतो.
मुंग्या, वारुळातल्या मुंग्या, वारुळात लढणाऱ्या नव्हे तर मातीत खपणाऱ्या मुंग्या, आळसाच्या पाठीत लात घालून मुंगीचं मुंगी पण जपणाऱ्या मुंग्या, एका मागून एक चालून येऊन बेशिस्तीच्या मानेवर कडाडून चावा घेणाऱ्या मुंग्या, असंख्य मुंग्या, अगणित मुंग्या, निसर्गालाही लाजवेल अशा मुंग्या, कातर लावणी पुढे चालती अशा मुंग्या, काळ्या मुंग्या, लाल मुंग्या, मुंग्याच मुंग्या, साखर गोड आणि आम्हाला लवंग्या, एकसूत्री मुंग्या, हिरकणी मुंग्या, आपल्याच कामात गुंग जरी असतील टिंग्या टिंग्या, करतील आपल्या चिंध्या चिंध्या, याच वारुळातल्या मुंग्या.